Usha's Art Nasik आपल्या या चॅनलमध्ये व वाळवण रेसिपीच्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण स्वस्तात मस्त असे पोह्यांचे खूप सुंदर खुसखुशीत तितकेच चवदार व खमंग असे रुचकर पोह्यांचे पापड बनवणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की बघा व अगदी कोणीही सहज पहिल्यांदा जरी बनवले तरी परफेक्ट जमणार इतकं नक्की. इथे मी अर्धा किलो पोहे एका चाळणीने चाळून घेतलेले आहे, म्हणजे त्यातील कचरा निघून जाईल. आता कढईमध्ये आपण हे पोहे छान मस्त चार पाच मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. पोहे भाजताना चमच्याने खालीवर करून घेत राहायचे आहे, जेणेकरून काय होईल, मध्यम गॅसवरती आपल्याला हे पोहे छान भाजून घ्यायचे आहे व ते खालून करपणार नाही, कढईला लागणार नाही किंवा जळणार नाही. म्हणून आपण अगदी तीन ते चार मिनिटातच हे पोहे मस्त छान असे भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे काय होणार आहे, आपले पापड जे आहेत ना तितकेच खुसखुशीत बनले जाणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि लाईक व कमेंट नक्की करा. पोहे अगदी तीन ते चार मिनिटातच असे क्रिस्पी बनले जातात व त्याचवेळी आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. याच पद्धतीने आपण छान असे सर्व पोहे भाजून घेणार आहोत व त्यानंतर ते थंड करून देखील घेणार आहोत. आपल्याला पोहे भाजण्यासाठी साधारण दहा एक म्हणजे अर्धा किलो पोहे भाजण्यासाठी साधारण नऊ ते दहा मिनिट इतका वेळ लागू शकतो. पोहे आता थंड करून घेतलेले आहे. आता मस्त आपण हे पोहे एका ताटामध्ये पसरवून थंड करून घेतलेले आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया व त्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व पोहे छान असे बारीक करून घ्यायचे आहे. पोहे बारीक करताना आपल्याला त्यामध्ये पाणी टा-, टाकायचं नाही, आपल्याला याची फाईन अशी पावडर तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच पीठ याचं तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जरीही हे काम केलं तरी देखील चालेल. तयार झालेलं पीठ मी इथे पूर्णाची चाळण घेतलेली आहे व त्याने हे, अ, तयार झालेलं पोह्यांचं पीठ मस्त चाळून घेणार आहे. वरती राहिलेला जोही कोंडा किंवा जाड पदार्थ असेल ना तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण सर्वच पोहे या पद्धतीने छान बारीक करून घेणार आहोत. पोहे छान खरपूस भाजल्यामुळे ते हलकेसे कडक होले, होत, होतात व त्यामुळे हे पीठ पटकन तयार होतं. तयार झालेलं पीठ आपण एका डब्याने किंवा पातेल्याने किंवा वाटीने छान मोजून घेणार आहोत. तर इथेही अर्धा किलो पोहे मी घेतलेले होते, त्याचं पीठ तयार झालेलं आहे. ह्या, अ, व्हिडिओत पाह-, पाहत असल्याप्रमाणे दोन डब्बे आणि वरती अजून थोडंसं असं सव्वा दोन डब्बे इथे हे पीठ तयार झालेलं आहे. पीठ मोजून घेण्याचं कारण असं की त्यामुळेच आपण परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण आपल्याला घेता येणार आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला पोहे नाही तर पोहे भाजून तयार केलेलं जे पीठ आहे ते मोजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता दोन डब्बे फुल आणि वरती दोन तीन चमचे इतकं पीठ हे तयार झालेलं आहे. एक जाडबुडाचं आता आपण पातेलं घेऊया व त्यामध्ये ज्या डब्याने आपण पीठ मोजून घेतलं त्याच डब्याने दुप्पट पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. म्हणजेच काय तर दोन डब्बे आणि वरती थोडंसं इतकं पीठ होतं, तर आता इथे चार डब्बे मी पाणी घालून घेतलेलं आहे, म्हणजेच दुप्पट झालेलं आहे हे पाणी. आणि वरती थोडंसं पीठ होतं तर वरती अजून थोडंसं पाणी देखील घालून घेणार आहेत. म्हणजेच काय तर दो सव्वा दोन डब्बे पीठ होतं तर इथे मी सव्वा चार डब्बे त्याच डब्याने पाणी मोजून घेतलेलं आहे.
तुम्ही हे पीठ वाटीने किंवा एका पातेल्याने देखील मोजून घेऊ शकता. पाण्याचं हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आपल्याला पोह्यांसाठी दुप्पट पाणी घ्यायचं आहे हे मात्र नक्की. एक वाटी पीठ असेल तर दोन वाटी पाणी तुम्हाला घ्यावं लागणार. हे पाणी आता आपण गरम होण्यासाठी गॅसवर ठेवून घेऊया. पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. चमचाभर आपण यामध्ये तीळ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा ओवा व अर्धा चमचा जिरे मी छान खलबत्त्यात कुटून घेतलेले आहेत. कुटून घेतल्यामुळे त्यांची जी चव असते ना ती छान लागते. थोडासा अगदी मी यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे व यात आपल्याला थोडा पापडखार देखील घालून घ्यायचा आहे. तसेच मी यामध्ये चिरलेली फ्रेश अशी ताजी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरीमुळे आपले हे पापड खूप सुंदर दिसण्यासाठी दिस छान दिसले जातात. अगदी थोडासा मी यामध्ये हिंग देखील घालून घेतलेला आहे व त्यासोबतच एक वाटीभर मी इथे म्हणजेच एक मोठा बटाटा छान असा किसून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. या बटाट्याच्या व या सर्व पदार्थांमुळे हे पापड चवीला खूप जास्त टेस्टी लागतात. तुम्ही यामध्ये लाल तिखट किंवा हिरवी मिरची व लसणाची पेस्ट ते देखील इथे टाकू शकतात. जर तुम्हाला तिखट पापड पापड बनवायचं असेल तर तुम्ही ते नक्कीच बनवू शकता. हे सर्व मिश्रण छान चमच्याने ढवळून घ्यायचं. झाकण ठेवून याला छान आपण उकळी आणून घेऊया. उकळी आल्यानंतर आपण मोजून घेतलेलं जे पीठ होतं ते पीठ आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकल्यानंतर एका लाटण्याने किंवा तुमच्याकडे लाकडाचा जर घोट्या असेल ना तर त्या घोट्याने किंवा लाटण्याने आपण हे पीठ छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि पाण्यामध्ये हे पीठ टाकलं ना तर मैत्रिणींनो याची अजिबात गाठ बनली जात नाही. फक्त आपण लाटण्याने एकाच बाजूने हे पीठ छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. गॅस मात्र आपल्याला इथे मंद मंद आपल्याला ठेवायचा आहे. हे पीठ छान मस्त पाण्यात मिक्स करून घ्यायचं, त्याची गाठ होणार नाही याची काळजी घ्यायची. छान असं जोर देऊन आपण हे पीठ एका लाटण्याने किंवा घोट्याने छान मस्त असं या पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. व यानंतर आपल्याला झाकण ठेवून या पिठाला छान अशी वाफ देऊन घ्यायची आहे. वाफ देऊन घ्यायची, पुन्हा झाकण काढून हे पीठ मस्त हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं, पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा पाच ते दहा मिनिट याला वाफ द्यायची. असं हे पीठ आपण बारा ते तेरा मिनिट छान मस्त मंद गॅसवरती वाफ देऊन व असं लाटण्याने मिक्स करून शिजवून घेणार आहोत. आणि अगदी ही सोपी प्रोसिजर आहे. यामध्ये तुम्ही जरी पहिल्यांदाच जरी पापड बनवत असाल तरी परफेक्ट जमणार इतकं नक्की. यामध्ये तुमच्याकडनं कोणतीही चूक होणार नाही या पद्धतीने जर तुम्ही पापड बनवले तर. तुम्ही बघू शकता मी इथे मध्ये मध्ये झाकण ठेवते आणि पिठाला छान अशी वाफ देऊन घेत आहे. परंतु लक्षात ठेवायचं आहे गॅस माता मात्र आपल्याला मंदच ठेवायचा आहे. पीठ आपलं छान शिजवून झालेलं आहे. साधारण दहा मिनिट मला इथे पीठ मंद गॅसवर वाफवण्यासाठी लागलेलं आहे. आता इथे एक प्लास्टिकचा मी पेपर घेतलेला आहे, त्याला थोडंसं मी तेल लावून घेतलंय.
अगदी आपल्याला थोडंसंच तेल म्हणजे एक चमचाभर तेलाचा वापर इथे करायचा आहे, खूप जास्त तेल इथे वापरायचं नाही. शिजलेलं जेही आपल्याला पोह्यांचं जे पीठ होतं ते आपण यामध्ये काढून घेणार आहोत. या पिशवीवरती हे सर्व पीठ काढून घ्यायचं आणि मस्त हे पीठ आता छान असं मळून घ्यायचं. म्हणजे काय होईल, यामध्ये जर एखादी गाठ असेल ना तर ती तुटली जाईल, पिठात छान मिक्स होईल व पीठ देखील अगदी चपातीच्या पिठाचप्रमाणे सुंदर असं त्याचा सॉफ्ट असा डो तयार होईल. म्हणून या पद्धतीने हे पीठ गरम असतानाच आपल्याला मस्त असं मशागत करून छान असं मळून घ्यायचं आहे. इथे हाताला चटके बसत असतील तर तुम्ही कपड्याने देखील ठेवून किंवा हाताला एखादा रुमाल गुंडाळून हे काम करू शकता. परंतु लक्षात ठेवा, आपल्याला पीठ छान असं मऊ करून घ्यायचं आहे, त्याला खूप जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर पापडांचा वास वर्षभर जेव्हाही आपण डब्बा खोलू ना अगदी उग्रवास त्याचा तेलाचा येत असतो आणि त्याने चव देखील थोडीशी वेगळी लागते. म्हणून इथे आपण तेलाचा वापर सुरुवातीला जे होतं तेवढंच केलेलं आहे, त्यानंतर आपण तेलाचा वापर करणार नाही. या पद्धतीने आपण पीठ मळल्यानंतर छोट्या छोट्या मस्त लाट्या तयार करून घ्यायच्या. तयार झालेल्या लाट्या आपण पापडाच्या मशीनमध्ये ठेवून घेणार आहोत. दोन्ही बाजूने प्लास्टिकचा पेपर लावून या पद्धतीने हे छान असे पोह्यांचे पापड आपण तयार करून घेणार आहोत. हे पापड आपल्याला भरपूर होता येईल तितके पातळ करून घ्यायचे आहेत, खूप जास्त जाड हे पापड ठेवायचे नाहीत. छान असे पातळ पापड झाले की ते दिसायलाही छान दिसतात, मोठे मोठे बनले जातात आणि दुसरी गोष्ट तितकेच जास्त खुसखुशीत, कुरकुरीत आणि क्रिस्पी देखील बनले जातात. मस्त आपला पापड हा तयार करून झालेला आहे. या पद्धतीने मी सर्वच पिठाच्या छान छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेतल्या आणि मस्तपैकी आपण पापड देखील तयार करून घेतले. मी हे पापड पहिल्या दिवशी घरातच सुकत ठेवलेले होते, तुम्ही उन्हात सुकले सुकवले तरी देखील चालेल. दोन तीन दिवस आपण कडकडीत उन्हात हे पापड मस्त सुकवून घ्यायचे आहे. पीठ मात्र शिजवून छान घ्यायचं, इतकं मात्र नक्की. दोन तीन दिवसानंतर तुम्ही बघू शकता आपले पापड छान असे सुकले गेलेले आहेत. आता मी इथे तेलामध्ये तळून देखील बघणार आहेत, त्यानंतर तुम्हाला समजेलच की आपण हे पापड किती छान आपले बनलेले आहेत. लक्षात ठेवा, पापड थोडेसे जेव्हाही तुम्ही पाणी उकळवायला ठेवाल ना त्यावेळी थोडंसं पाणी टेस्ट करून बघायचं. जर तुम्हाला मिठाचं प्रमाण थोडं कमी वाटलं तर त्यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. दुसरं महत्त्वाची गोष्ट, मंद गॅसवर पीठ छान असं वाफवून घ्यायचं. पीठ छान वाफलं गेलं की पापड आपले फाटत किंवा चिरत नाही. आणि तिसरी गोष्ट अशी की पापडाच्या ज्याही लाट्या बनवाल ना, पोह्यांचं जे पीठ असतं ते भरपूर असं म्हणजे कोरडं होत चालतं, त्यामुळे आपल्याला तेल लावण्याची वेगवेगळी म्हणजे कागदांना गरज पडत नाही. अगदी बिना तेलाचाच कुठेही वापर न करता छान असे आपले हे पापड मस्त तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी तेलात टाकताच छोटे छोटे तयार झालेले हे कच्चे पापड छान असे फुलले जात आहेत.
चवीला देखील तितकेच ते अप्रतिम बनलेले आहेत. तर एकदा ही रेसिपी तुम्ही घरी ट्राय करून बघा व बटाटे छान मस्त किसून टाका, त्याने ह्या पापडांची टेस्ट खूप छान येते. तांदळाच्या व नाचणीच्या पिठा पापडांप्रमाणेच हे पीठ छान असं मंद गॅसवर वाफवून घेतलं ना तर पापड तितकेच जास्त खुसखुशीत होतात, फाटत देखील नाही व चिरत देखील नाही. तर आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.